हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? तर पाहू शकता आज माझ्या दिवसाची सुरुवात झाली आहे मस्तपैकी कबूतरने. आणि मस्तपैकी सकाळी उठल्या उठल्या ना खिडकीचा पडदा उघडला आणि पाहू शकता खिडकीच्या बाहेर एक मस्त कबूतर बसलं आहे. बघू शकता तुम्ही, सकाळ सकाळचा टाईम आहे, सहा वाजेचा टाईम आहे. तर आज ना भरपूर कामं होते, कारण अ, उद्या ना अन्नप्राशन आहे पिल्लूचं, सॉरी दोन दिवसात ना पिल्लूचं अन्नप्राशन आहे, त्याच्यामुळे आज ना भरपूर कामं होते. सगळ्यात आधी अ, शॉपवर गेले, कटलरी शॉपवर मेहंदीचे कोन वगैरे काही अजून काही वस्तू घ्यायच्या होत्या, तर त्या अ, वस्तू घेतल्या. अ, बघू शकतात तुम्ही. आणि त्याच्यानंतर घरी आले आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे केल्यावर परत संध्या अ, दुपारी आम्ही गेलो होतो पार्लरला, अ, ब्युटी पार्लरला गेलो होतो, कारण भरपूर दिवसापासून ब्युटी पार्लरलासुद्धा गेले नव्हते मी. तर अन्नप्राशनच्या निमित्ताने नेमकं ते तरी झालं. तर आम्ही अ, गेलो ब्युटी पार्लरला. सोसायटीच्या बाहेर निघाला की एक दोन स्ट्रीट सोडल्यावरच ब्युटी पार्लर लागतं. तर पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी पार्लरला गेलो. आणि कसा वाटला आजचा व्लॉग आणि नेक्स्ट व्लॉग नक्की बघा अन्नप्राशनचा. चलो बाय.